शिरपूरकडून पुण्याच्या दिशेनं चारचाकी वाहनातून होणारी गांजा तस्करी तालुका पोलिसांनी रोखली असून सहा लाख ब्याऐंशी हजार रुपये किमतीचा एकतीस किलो गांजा आणि तीन लाख रुपये किमतीची स्विफ्ट कार असा एकूण नऊ लाख ब्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल तालुका पोलिसांनी हस्तगत करत शिरपूरच्या वाहन चालकाला ताब्यात घेऊन गजाआड केलंय. मुंबईच्या पथकानं दोन दिवसांपूर्वीच शिरपूरमध्ये छापा टाकत गांजा उद्ध्वस्त केला होता. मात्र तरी देखील गांजा तस्करीचं शिरपूर कनेक्शन समोर आल्यानं पुन्हा एकदा शिरपूर तालुका चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय. कालूसिंग तेरसिंग पावरा, वय अडतीस, राहणार रूपसिंग नगर, आंबा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असं ताब्यात घेतलेल्या चारचाकी वाहन चालकाचं नाव असून त्याच्या विरोधात तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला. तो सदरचा माल घेऊन कोठे चालला होता याचा अधिक तपास तालुका पोलीस करतात. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांना मिळालेल्या माहितीच्या आधारावर तालुका पोलिसांच्या पथकानं मुंबई आग्रा महामार्गावर ही कारवाई केली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक Deepak Dhanwate, police constable Ravindra Sonawane, police constable Mahendra Girase, Surendra Khandekar, Yogesh Patil, Dheeraj Sangle, Kunal Shingane, चालक पोलीस हवालदार अशोक पाटील यांच्या पथकानं केली आहे.
हां, मी प्रोबेशनरी डीवायएसपी सागर देशमुख, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. काल आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली. त्या गोपनीय माहितीनुसार अ, गाडी number M P zero nine Z H seven nine seven झिरोमध्ये एक मानवी मेंदूवरती विपरीत परिणाम करणारा पदार्थ अ, शिरपूरकडून मालेगाव रोडनं पुण्याकडे जात आहे असं आम्हाला माहिती मिळाली होती. त्यानुसार माननीय एस पी साहेब श्रीकांत धिवरे, ॲडिशनल एस पी साहेब ॲडिशनल एस पी साहेब किशोर काळे आणि एस डी पी ओ भांबळे साहेब यांच्या आदेशानुसार, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही सायंकाळी कारवाई केली. त्याच्यानुसार अ, या वरील नंबरची गाडी आणि त्याचबरोबर कालूसिंग तेरसिंग पावरा या आरोपीला आम्ही काल ताब्यात घेतलं अ, आणि छापा कारवाईमध्ये आम्हाला एकतीस किलोचा गांजा आढळून आलेला आहे. ओके, त्याच्यानुसार पुढील आम्ही कारवाई करत आहोत. धन्यवाद. अ, या सदरचा माल नेमका कुठून आला आहे याच्याबद्दलचा तपास सुरू आहे, बट सुरुवातीची जी आम्हाला माहिती मिळाली ती शिरपूर इथून तो माल अ, निघालेला होता आणि पुण्याच्या दिशेने चाललेला होता.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या दारू विक्री होत असल्यानं थाळनेर येथील महिलांनी थाळनेर ग्रामपंचायतीसह थेट थाळनेर पोलीस ठाण्यापर्यंत अवैधरित्या होणाऱ्या दारूबंदीसाठी मोर्चा काढला. यावेळी गावात पोलीस स्टेशन असून देखील मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या दारू विक्री केली जात असल्याचा आरोप महिलांनी केलाय. या अवैधरित्या विक्री होणाऱ्या दारू विक्रीमुळे नवीन पिढी बरबाद होतीये. थाळनेर गावात जास्त प्रमाणात दारू विक्री होत असल्यानं कित्येकांचे संसार उघड्यावर पडलेत. काही दिवसांपूर्वी दारूच्या नशेत सख्ख्या बापानं पोटच्या चिमुकल्यांना नदीत टाकून ठार मारल्याची संतापजनक घटना देखील घडली होती. यामुळे संतप्त झालेल्या गावातील महिलांनी एकत्र येत मोर्चा काढून सरपंच मेघा निकम आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना दारूबंदीबाबत निवेदन देत गावामध्ये तात्काळ दारूबंदी करण्याची मागणी केली आहे.
नमस्कार. आज थाळनेर येथे ग्रामपंचायती थाळनेर ग्रामपंचायतीत सर्व महिला बंदी महिला भगिनी अवैध दारूबंदीसाठी अर्ज घेऊन आलेल्या आहेत आणि या अर्जाच्या हा ह्या अर्जाचा मी तर स्वीकार केलेलाच आहे आणि सर्व परीने माझ्या सर्व परीने स मी त्यांच्या सोबतच आहे. याच्यासाठी कठोर कारवाई करण्यासाठी मी त्या महिलांच्या सोबत प्रशासनाकडे हा मुद्दा तर मांडणारच आहे, पण त्यांना मी सर्व ती मदत करून गावातनं दारू हद्दपार करण्यासाठी मी त्यांच्या सोबतच आहे.
अशी समस्या काय बोला?
देखा दादा, दारू न दारू नाही राहती, ते शुद्धीवर पोऱ्या राहतात, तो नदी मग पोऱ्या फेकता का? दारू नाही फेका. माय बाप असले कोण मारत? दारू मारत. पोरे नाही मारतात. सकाळी उठी त्याच माय बाप म्हणाले येतात. का बरं येतात? कारण ती दारू निघतात. ती दारू कधी नाही अंग मार आवावे ते पोऱ्या बोलावे का?
दारू बंदी,
ते
दारू बंदी झाली पाहिजे.
ते दारू बंदी व्हायलाच पाहिजे दादा. आम्हाला थायनेरमा एवढा शहर ना दारू बंदी पाहिजे.
हा, पोलीस थोडा निरीक्षण करा म्हणा.
या थायनेरमा दारू बंदी व्हायलाच पाहिजे.
दारू बंदी व्हायलाच पाहिजे.
मुलींचं मुलगाचं लग्न पोरी पाहायला गेलं, पोऱ्या पाहायला गेलं तर थायनर गावामध्ये दारू आहे
हा,
दारू दारू सांगतात.
म्हणून आम्ही देत नाही. हा, कुवारा पोरींना आणि पोरांना का राहू द्यायचं का?
मग आमना पोराचे का कुवारा ठेवा ना गावनी पोराचा लग्न होतच नाही. बाप दारू प्यास, बाप दारू प्यास, भाव दारू
दारूच बंदी पाहिजे.
दारू आम्हाला बंद पाहिजे.
प्यास, पोऱ्या वीस वर्षाच्या पोरी, अठरा वर्षाच्या पोरी या जर माय बापले चोरीशी दुसरा सांगितलं निघू लागलाय ना
हा हा
कारणे आला कोहाला लागत
तर माय बापाची काय करणं, मरी द्यावं ना का त्यासनी?
हा, बरोबर.
मायने काय करणं, मरी द्यावं ना का?
आणि दारू मग कारणे आला कोहाला लागत्यात. पोरी पैजाय राहणार, पोरे लई जाय राहणार, कटी राहणार काही.
पोरी लय द्या ना जात लय द्या आणि परसा मागणं लय द्या.
त्याच्या त्याने आपला आपला घरणा विषय येतो.
माय बापनी इज्जत काय काम नाही दारू ना पाहिजे. पोरी देखा पण नाही पाहिजे. तुम्हाला गावमा दारू विकतात, तुम्हाला गावमा बडा दारू पितात, पोरी विकी राहणार, पोरी पी राहणार.
दारू बंदी आणि दारू बंदी झालंच पाहिजे.
पोरी बी राहत नाही, पोरी बी करत नाही.
असं जर राहणार तर मग आम्हाला पोरं काय थोडी राहणार येतात.
मग आमच्या पोरच्या काय नदी टाकान करतात का असं सांगतात. नदीमा टाकान करता देऊत का असं सांगतात. पोरवाला हो का पोऱ्यावाला हो असं सांगतात. मग पोरा नाव द्या नका.
पोरा थोडी राहू द्या ना आता. जर नाही तुम्हाला दारू बंद
जन्मदिनी पोरा नाव द्या नका दादा.
त्यात मायबाप जन्म दिसते दोषी व्हायचे आणि करता पण लग्नच होईल राहणार, तर ते मायबाप दोषीच होणार येतात डायरेक्ट. काय करा ना मग यांना दारू ते बंदच व्हायला पाहिजे. आमना पोराचा लग्न वही राहणार नाही, आमना घरमा एवढा के वही राहणार, कोण बाया तपी तपी पटी राहणार रातभर, नवराचा दाखमा पोऱ्याचा दाखमा, कोणा पोऱ्या काठी धरी पाठ लागला ना, कोणा नवरा जितला धरी फेक राहणार. मग त्या बायाची काय करा ना, आत्महत्या करी मरी जावा ना का मरा ना बाई. मग तसं जर पोलीस स्टेशन मरणं जरूरी
दारू पिणार गाय बी देतात, दारू विकणारा गाय देतात.
आपण बोलायला घेतला बांधले तुला नवरा तंगडीले तंगडीले बांधा नवरे नर तुम्हाला नवरा ते तंगडील बांधले, आम्ही का भला आले का?
कायदा आतमध्ये
म्हणजे तेच ना, दारू विकणाऱ्या बाया असते, दारू विकणाऱ्या बाया ते सुखी राहतील आणि
त्याची माय
असं
कायदा आतमध्ये सुद्धा आणि दुकाना पोडसू कायदा.
हा, जर कधी नाही दारू बंद होई राहिली ते आम्ही बट्ट्या महिला तुमला दारूना दुकानी डायरेक्ट
कायदा आतमध्ये सुद्धा आणि दुकाना पोडसू.
डायरेक्ट पोलीस स्टेशन जाऊ द्या.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशाने धुळे शहरातील सर्वच प्रमुख बँकांसह मोठ्या आस्थापनांच्या इंग्रजी भाषेतील नावाच्या पाट्या बदलून मराठीत लावण्याची मागणी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. याबाबत बँकेच्या अधिकाऱ्याची भेट घेत बँकांची पाटी मराठीत लावण्याचा आग्रह केला आहे. मराठीत नावाची पाटी न लागल्यास मनसे स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी शहरातल्या सर्वच प्रमुख बँकांसह मोठ्या आस्थापनांच्या मालकांना दिला आहे. मनसेने दिलेल्या इशाऱ्यानंतर नावांच्या पाट्यात बदल होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जय महाराष्ट्र. मी संजय सोनवणे, धुळे महानगराध्यक्ष मनसे. सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार आस्थापना आणि बँक या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त मराठीचा वापर केला पाहिजे या आग्रहाचा आदेश सन्माननीय राजसाहेबांनी केलेला आहे आणि त्या आदेशानुसार आज आम्ही धुळे शहरातल्या प्रमुख बँकांमध्ये, प्रमुख आस्थापनांमध्ये जाऊन स्मरणपत्र.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
शिरपूर तालुक्यामध्ये आष्टा आणि ठाणेपाडा परिसरात झालेला अवकाळी पाऊस आणि गारपीटमुळे शेतकरी हवालदिल झाले. अचानक आलेल्या आसमानी नैसर्गिक संकटानं तालुक्यातील शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं आर्थिक नुकसान झालंय. अवकाळी पाऊस, गारपिटीमुळे हाती आलेल्या पिकांचं नुकसान झालंय. यामुळे नुकसानग्रस्त पिकांचा तातडीनं पंचनामा करून अहवाल शासनाला सादर करावा आणि शेतकऱ्यांना सरसकट शंभर टक्के नुकसान भरपाई त्वरित देण्यात यावी, अशी मागणी काँग्रेसचे आमदार शिरीषकुमार नाईक यांनी केली आहे.
काल दिनांक दोन एप्रिल रोजी ठाणे पा पाडा परिसरामध्ये संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान अवकाळी पाऊस, म्हणजे पाऊस, वादळ आणि गारासहित भरपूर प्रमाणात पाऊस पडला आणि ह्या पावसामुळं, अवकाळी पावसामुळं फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं कांदा पीक असेल, मका पीस मका पी पीक असेल, या सर्वच पिकांचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. मागच्या दोन तीन वर्षापूर्वी बी असाच अवकाळी पाऊस पडला आणि मागच्या वर्षीसुद्धा अवकाळी पावसामुळं शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सरकार फक्त म्हणते की आम्ही शेतकऱ्यांना मोबदला देऊ, शे कर्जमाफी करू, परंतु आजपर्यंत फक्त ह्या घोषणा राहिलेल्या आहे. आज मी प्रत्यक्ष स्थळी ह्या भागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य आमचे मित्र देमनदादा यांच्या बरो सोबत आणि गावकरी यांच्यासोबत प्रत्यक्ष शेताच्या बांधावर येऊन पाहणी केली. फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आजच मी तहसीलदारांना सांगणार आहे की शेतकऱ्यांचे पंचनामे त्वरित करण्यात यावे व उद्या प्रत्यक्ष स्थळावर पाहणी करावी आणि शासनाला पूर्ण ज ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तो अहवाल त्वरित द्यावं. आणि ह्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आपले जे पालकमंत्री आहे, सुदैवाने ते कृषीमंत्रीच आहे, त्यांच्याकडे सुद्धा आम्ही मागणी करू की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाईचा मोबदला देण्यात यावा.
दरम्यान या नुकसानीचा पंचनामा करण्याची मागणी आमदार नाईक यांनी केली. नंदुरबार तालुक्यासह जिल्ह्यात वादळ वाऱ्यासह अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली. बेमोसमी पावसामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालंय. तालुक्यात झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याची मागणी आता शेतकऱ्यांकडून केली जाते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
मनपा इंग्रजी शाळा क्रमांक नऊ येथील शिक्षकांचे नियुक्तीचे आदेश व त्यांच्या मानधनात वाढ होण्यासाठी मनसेने आयुक्तांना निवेदन देत मागणी केली होती. मनसेच्या निवेदनाच्या अनुषंगाने आयुक्तांनी महासभेत शाळा क्रमांक नऊचा विषय ठरावात पारित करत शिक्षकांना सहा महिन्यांचे मुदतवाढ व मानधनात आठ हजाराहून दहा हजार रुपये प्रति महिना देण्याचे आदेश काढले होते. मनपा आयुक्तांच्या या आदेशाला मनपा शिक्षण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी नियुक्तीचे आदेश न देता केवळ तीन महिन्यांचे मानधन शिक्षकांना आठ दिवसांपूर्वी दिले. तीन महिन्यांचे मानधन अद्यापही प्रलंबित असल्याने मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी मनपा आयुक्तांची भेट घेत चांगलाच जाब विचारला आहे. आयुक्तांच्या आदेशाला मनपा शिक्षण मंडळ अधिकारी का जुमानत नाही, असा संतप्त सवाल उपस्थित करत प्रलंबित काम पूर्ण न झाल्यास संबंधित अधिकाऱ्याला काळा फासण्याचा इशारा मनसेने दिला आहे.
आज आयुक्त मॅडमांना निवेदन देण्यात आले. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महानगरपालिकेच्या नऊ नंबर शाळेमधील शिक्षकांचे मानधन आणि त्यांच्या नियुक्ती आदेशचा ठराव पारित झाला होता. तीन महिने उलटून देखील आजपर्यंत त्यांना नियुक्ती आदेश देण्यात आलेला नाही. महानगरपालिकेच्या शिक्षण विभागातील दासरवाड सर जे आहेत, हे जे अधिकारी आहेत, यांनी कुठल्याच प्रकारे त्यांना अजूनपर्यंत नियुक्ती आदेश दिलेला नाही. कारण अद्यापपर्यंत स्पष्ट केलेले नाही. आयुक्तांना आम्ही तीन ते चार वेळेस या संबंधित भेटलो आहे. अजूनपर्यंत आयुक्तांनी दासरवाडावरती कुठल्या प्रकारची कार्यवाही केली नाही. जर संबंधित शिक्षकांना तीन दिवसाच्या आत नियुक्ती आदेश दिले नाही आणि त्यांचे उर्वरित तीन महिन्याचे मानधन दिले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना संबंधित अधिकाऱ्यांना काळे फासेल, त्यांना कुठल्याही प्रकारे रस्त्यावर फिरू देणार नाही.
यावेळी मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष हर्षल परदेशी, जिल्हा संघटक गौरव गीते, संकेत सोनार, शुभम माळी, भावेश गद्रे, ओमकार सोनार, जय सोनार, तेजस काळबांडे, यश यलमामे, चेतन उपाध्याय आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.